राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी गारमेंट असोसिएशनच्या अडीअडचणीसंदर्भात बैठक संपन्न झाली. रेडीमेड गारमेंट ही अति मोठी इंडस्ट्री आहे. मराठी माणसाने यात प्रवेश केला पाहिजे. या इंडस्ट्रीजमध्ये व्यापारी असोसिएशनने बाजारपेठांचा अभ्यास करून आणि आपला ग्राहक कोण असेल याचा विचार करून या व्यवसायात प्लॅन तयार करावे आणि चांगला दर्जा आणि डिझाईन लोकांना हवे तसे कमी गुंतवणूक करून चांगला उद्योग उभा करण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असं गारमेंट असोसिएशनच्या प्रत्येक अडचणीमध्ये समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. दरम्यान solapur गारमेंट व्यापारी असोसिएशनची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शासकीय निवासस्थान देवगीर येथे या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादीचे नेते हेमंत चौधरी, परिवहन विभागाचे माजी उपसभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, solapur गारमेंट असोसिएशनचे अध्यक्ष गणेश भूमकर व आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.